आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून खोपोली शहराचं आणि खालापूर शहराचं कार्यालयाचं साहेबांच्या हस्ते उद्घाटन झालं. काही दिवसापूर्वी कर्जत शहराचं सुद्धा मोठ्या थाटामाटात कर्जत शहराच्या कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. परंतु आपण कर्जतमध्ये आदरणीय आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, आदरणीय साहेब असतील, यांच्या सभेने कार्यालयाचं उद्घाटन केलं. आज त्याच पद्धतीने आपण खालापूर तालुक्यामधील असेल, खोपोली शहराचं असेल, त्यांचं उद्घाटन झालेलं आहे. परंतु हे सर्व करत असताना आदरणीय साहेबांनी आपल्याला वेळ दिली. मी प्रथम साहेबांचं मनापासून स्वागत करेल, कारण जेव्हा आपल्याला त्या कार्यालयासाठी हनुमान शेट्टी ही जागा दिली आणि हे कार्यालयाची इथं उभारणी झाली, त्याचप्रमाणे खोपोली शहरामध्ये सुद्धा अनेक आपले प्रमुख मान्यवरांनी आपल्याला खोपोली शहरामध्ये जागा दिली, तिथेही आपण कार्यालयाचं ओपनिंग केलं. आपण जर पाहिलं तर आपल्याला संघटना मजबूत करण्यासाठी या कार्यालयाचा वापर होणार आहे. आपल्या मतदारसंघामध्ये आपण कर्जत शहर असेल, खोपोली असेल, खालापूर असेल, प्रामुख्याने त्यांचं कार्यालयाचं ओपनिंग करून आपण या संघटना मजबूत करण्यासाठी आपण सर्वजण कार्यरत कार्यरत आहोत. पण आणखी शेठ आपल्या माध्यमातून आपण खालापूर शहरामध्ये काम करत असताना आपण जेव्हा घराघरामध्ये मनामनामध्ये राष्ट्रवादी रुजवत असताना आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जे आपले सगळे प्रमुख मान्यवर असतील, त्या प्रमुख मान्यवरांच्या सहकार्याने आपण तालुक्यामध्ये, शहरामध्ये, दोन्ही शहरामध्ये असेल, खालापूर शहरामध्ये असेल, खालापूर ग्रामीणमध्ये असेल, प्रत्येक गावात जाऊन संघटना उभी करण्याचं काम करतो. हनुमान शेठ आपल्याला कायम सांगत असतात का आपण चांगल्या पद्धतीने आपल्या शहरामध्ये, आपल्या ग्रामीण भागामध्ये या पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी बूथ कमिटी झाल्या पाहिजेत, आपल्या पदाधिकाऱ्यांच्या कमिटी झाल्या पाहिजेत, तालुका अध्यक्षांची कमिटी झाली पाहिजे, युवकांची कमिटी झाली पाहिजे. हे सर्व करत असताना सगळेच जण चांगल्या पद्धतीने काम करतात. आज जरी सभेला माणसं जरी कमी असतील पण प्रमुख कार्यकर्ते या सभेसाठी उपस्थित आहेत. मी सर्व प्रमुख कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देईन, कारण आपण जेव्हा काम करत असताना जेव्हा जेव्हा आदरणीय साहेबांचं आपल्याला मार्गदर्शन लागतं, साहेबांनी पंचवीस तीस वर्षामध्ये आपल्याला कर्जत खालापूरमध्ये कुठलीही गोष्ट आजपर्यंत कमी पडू दिलेली नाही. आपण जर बघितलं असेल तर अनेक कार्यकर्ते घडवण्याचं काम आदरणीय साहेबांनी केलेलं आहे. माझ्यासारख्या शेतकरीच्या मुलाला जिल्हा परिषदचा उपाध्यक्ष करण्याचं काम साहेबांनी केलेलं आहे. आपण जर बघितलं असेल तर अनेक आपल्या तालुक्यामध्ये कित्येक लोकांना जिल्हा परिषदचा उपाध्यक्ष केलेला आहे, कित्येक लोकांना सभापती केलेला आहे. अशोक शेठ त्यामध्ये साक्षीदार आहे. अशोक शेठ सुद्धा काही दिवसापूर्वी या जिल्हा परिषदचे सभापती होते. अनेक लोकांना साहेबांनी अनेक गोष्टीचा लाभ देण्याचं काम केलं, परंतु काही लोकांनी फक्त स्वार्थापोटी साहेबांचा फक्त वापर करण्याचं काम करून आज साहेबांना साहेबांकडून दूर जाण्याचं काम केलं. पण जेव्हा जेव्हा साहेबांची आपल्याला आवश्यकता लागली, आपण जर पाहिलं असेल श्रीवर्धन असेल, रोहा असेल, माण माणगाव असेल, यांच्यापेक्षा अधिक काम जर साहेबांनी कुठे केलं असेल तर कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये केलं. कारण आपण जेव्हा साहेबांच्या माध्यमातून अनेक कामाची मागणी करतो. अनेक वैयक्तिक कामं सुद्धा आपण केली असतील. मागच्या काळामध्ये जेव्हा मला महबूब शेख साहेब आहेत यांनी मला एक प्रश्न विचारला होता, कर्जतमध्ये आदरणीय अजितदादांची सभा झाली, त्यानंतर मुख्यमंत्र्यांची सभा झाली, तुम्ही त्या सभेबद्दल काय सांगाल, त्याबद्दल तुम्ही काय टीका कराल, तुम्हाला अशा अशा माणसांनी तुमच्या सभेवर टीका केली. मी त्यांना सांगितलं, आदरणीय आम्ही सर्व आघाडीमध्ये आहेत, आदरणीय नेते अजितदादा हे आमचे नेते आहेत, त्यांचा मी सन्मानच राखतो, पण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत, त्यांचाही मी सन्मान करतो, आदर मानतो. यामध्ये दोन्ही सभा चांगल्या झाल्या आणि दोघी दोन्ही सभेंचा मी दोन्ही सभेंचं मी स्वागत करतो. मी कोणावर टीका करणार नाही, पण ज्यांनी टीका केली त्या माणसाने स्वतःला तपासून पाहिलं पाहिजे. कारण जेव्हा आपण जी सभा घेतो तेव्हा ती प्रशासकीय सभा होती, त्या सभेमध्ये प्रशासकीय अधिकाऱ्यांपासून, अंगणवाडीच्या सेविकेपासून, मदतनीसपासून, तुम्ही वारकरी संप्रदायापासून अनेक पंथांच्या लोकांना बोलून ती सभा घेण्याचं काम केलं. परंतु या सभेसाठी आपण जर पाहिलं असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची सभा झाली, त्यामध्ये प्युअर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आदरणीय साहेबांनी सांगितलं, कर्जतमध्ये ती ऐतिहासिक सभा झाली. आदरणीय तुकाराम सुर्वे साहेब असताना ती सभा साहेबांच्या माध्यमातून ती साहेब जेव्हा मंत्री होते तेव्हा साहेबांची तिथे एक इंदिरा गांधींची सभा झाली होती, त्या सभेसाठी जेवढी गर्दी झाली होती त्यानंतर दुसरी जी गर्दी झाली असेल ती ती आपल्या सभेची झाली, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. परंतु मला कुठल्या सभेवर टीका करायची नाही, पण ज्यांनी ज्यांनी सभे आमच्याविषयी जी चर्चा केली त्याचं उत्तर महबूब साहेब आपल्याला देणं भाग आहे. कारण आपण मला आदरणीय मुख्यमंत्र्यांची सभा खूप चांगली झाली, मी त्यांच्या सभेचं स्वागत करतो, परंतु आमच्या सभेला नाव ठेवील किंवा आमच्या सभेला काही कमी पडलं असं मला वाटत नाही. कारण आपली सभा ही कर्जत तालुक्यामधील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची सर्व पक्षांपेक्षा सर्वात मोठी सभा झाली असं मी जाहीरपणे सांगेल. कारण आपण जेव्हा बघितलं असेल, जेव्हा सभा करत असताना, काम करत असताना अनेक ठिकाणी आदरणीय साहेबांनी आपल्याला मोठं योगदान दिलेलं आहे. विकास कामं पाहिली असतील, विकास कामाच्या माध्यमातून अनेक साहेबांनी आपल्याला कर्जत खालापूरचा विकास करण्याचं काम केलेलं आहे. जर आपण जर बघितलं असेल तर अनेक मोठी मोठी कामं कर्जतचा जो विस्तार झाला तो आदरणीय साहेब नगरविकास मंत्री असताना झालेला आहे. साहेबांच्या माध्यमातून अनेक कामे झाली. आपण जेव्हा जे तरुण वर्ग जेव्हा अजितदादांनी दोन जुलैला सत्तेमध्ये जाण्याचा जो निर्णय घेतला तेव्हा आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी आणि सर्व नेते मंडळींनी आपण साहेबांना पाठिंबा देण्याचं काम केलं. हे सर्व आपण साहेबांसमोर आम्ही सर्व आपल्या सर्व आपल्या सर्वांचं सन्मान, सर्वांचा सत्कार आणि सर्वांचं अभिनंदन करतो. कारण आपल्याला साहेबांनी जे दिलेलं आहे, साहेबांचं जे आपल्यावर योगदान आहे ते आपण कदापि विसरू शकत नाही. पुढच्या काळामध्ये साहेब जे जे सांगतील आणि साहेबांच्या माध्यमातून जेव्हा जेव्हा आपल्याला जे आदेश येतील त्या आदेशाचा आदेशाचं आपण नियमित पालन करू. साहेब आपण कोणीतरी किती म्हटलं दोन हजार चोवीस पुन्हा तरी साहेब आपण जेव्हा सांगाल आपल्या विचाराचाच आमदार या कर्जत खालापूरमध्ये होईल इतका मी सर्वांचे सर्व शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.